नमस्कार मित्रांनो, निसर्ग भ्रमंती या यूट्यूब चॅनलवरती मी अमोल शेलवटकर आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रो, मी गिरोली या गावामध्ये पोचलेलो आहो आणि या गावामध्ये एक छोटीशी टेकडी आहे आणि या टेकडीवरती हा परिसर तुम्ही बघत आहात. या परिसरामध्येच इथे भवानी माता मंदिर प्रसिद्ध असं मंदिर इथं आहे. तर या मंदिराचं संपूर्ण दृश्य मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. फार सुंदर परिसर आहे. गिरोली हे गाव आहे आणि या गावाच्या अगदी बाहेरच हे मंदिर स्थळ आहे आणि हे मंदिर स्थळ संपूर्ण निसर्गरम्य वातावरणाने व्याप्त आहे. हा संपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता, ती येथील सुंदर दृश्य बघण्याकरता हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रो, आपण जाऊया मंदिराकडे आणि येथील संपूर्ण जे जंगल सदृश्य वातावरण आहे याचा सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला अनुभव घेता येईल. तर चला मित्रो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रो, आता आपण या टेकडीच्या भागावर पोहोचलेलो आहोत. येथील एक ग्रामस्थ आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा या मंदिर स्थळाबद्दल माहिती घेणार आहोत. भाऊ, तुमचं नाव काय?
अरुण इंगळे.
अरुण इंगळे आहे ना? काय तुम्ही याच गावचे आहे का?
हो हो.
भाऊ, ह्या मंदिर स्थळाला म्हणजे किती जुनं असू शकते?
सव्वीस सत्तावीस वर्ष झाली.
या गिरोली गावामध्ये काली मातेचं मंदिर सुद्धा इथं आहे. सध्या तरी आम्ही ह्या टेकडीवरील भागाचाच हा संपूर्ण दृश्य एक्सप्लोर करणार आहोत आणि त्यानंतर पुढील माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळेल. मित्रो, बघत आहात की या छोट्याशा टेकडीवरती इथे हे मंदिर आहे आणि हा संपूर्ण परिसर फारच सुंदर निसर्गरम्य असा आहे. सनसेटचा हा वेळ आहे आणि आम्ही आता या तळ्यापाशी उभे आहोत. तर मित्रो, या टेकडी परिसरात येण्यासाठी तुम्हाला देवळीपासून गिरोली या गावाकडे यायचं आहे. मित्रो, एकंदर हा संपूर्ण परिसर निसर्गरम्य आहे आणि हा सनसेटचा व्ह्यू सुद्धा तुम्ही बघत आहात. मित्रो, हा सनसेट व्ह्यू छोट्याशा टेकडीवरून फार सुंदर दिसतो आणि आजूबाजूला संपूर्ण परिसर शेतशिवारांनी नटलेला आहे.
मित्रो, वर्धा जिल्ह्यातील गिरोली हे गाव देवळी तालुक्यातील गाव असून देवळीपासून वीस किलोमीटर अंतरावर हे गाव आहे आणि या गावाच्या प्रवेश करायच्या मुख्य रस्त्यावरच ही टेकडी आहे. येथील टेकडी परिसराला भेट द्यायचे झाल्यास पावसाळा संपल्यानंतर ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत येथे आल्यास येथील हिरवळ व निसर्गरम्य आल्हाददायक वातावरणाचा उत्तम अनुभव घेता येईल. तर मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच या, या पर्यटन स्थळाबाबतची माहिती इतर मित्रापर्यंत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रो, भेटूया पुढील एका नव्या पर्यटन स्थळ माहितीनिशी. धन्यवाद.